मुंबईत कोट्यवधींचं घर तरी मुंडे सातपुडावर. चौपाटीवर फ्लॅट, सरकारी बंगला सोडवेना. मुंडेंचे 3 अलिशान फ्लॅट असल्याचा दावा. मंत्रिपद जाऊन 5 महिने उलटले तरी धनंजय मुंडेंनी सातपुडा हे शासकीय निवासस्थान रिकामं केलेलं नाही. मुंबईत आपलं कुठेही घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. असं असताना गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीदरम्यान दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी गिरगावमधल्या सदनिकेचा उल्लेख केलेला आहे. गिरगाव चौपाटीजवळ वीर भवन नावाची 22 मजली इमारत आहे. वीर भवन इमारतीच्या 9व्या मजल्यावर 902 क्रमांकाचा फ्लॅट धनंजय मुंडेंचा आहे. डिसेंबर 2023 मध्ये dhananjay munde आणि त्यांची पत्नी राजश्री यांच्या नावे खरेदी झाली आहे. फ्लॅटची किंमत 16 कोटी 50 लाख आहे. खरेदी केल्यापासूनच घर बंदच आहे, कुणाचंही तिथं वास्तव्य नाही. मुंबईत कोट्यवधींचं घर असूनही मुंडेंना शासकीय बंगल्याचा मोह काही आवरता येत नाही.
गिरगाव चौपाटीवर वीर भवन ही जी 22 मजल्याची इमारत आहे आणि याच 22व्या मजल्याच्या इमारतीमधल्या 9व्या मजल्यावर dhananjay munde यांचं निवासस्थान आहे आणि हे जवळपास 16 कोटी रुपयाचं हे निवासस्थान dhananjay munde यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता dhananjay munde नेमका हा बंगला कधी खाली करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
दरम्यान करुणा मुंडेंनी मुंबईत घर नसल्यास धनंजय मुंडेंनी मुंबईतील आपल्या फ्लॅटमध्ये राहावं असं आवाहन करताना त्यांची आमदारकीही जाणार असल्याचा दावा केलाय.
धनंजय मुंडेच्या मालाबार हिलमध्ये फ्लॅट आहे, सगळ्यांना माहिती आहे. ये त्यांच्या जे शपथपत्र आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे त्याच्या स्पष्टीकरण. आणि dhananjay munde, तुला जरी असं वाटते की तुला परत मंत्रिपद भेटेल और तू तिथेही राहू शकतात, तो असं कधीही होणार नाही. तुझ्या आमदारकी पण जाणार आहे.
दरम्यान बंगल्यावरून वाद सुरू झाल्यावर मुंडेंनी सारवासारव केली आहे. मुंबईतील सदनिकेमध्ये दुरुस्तीचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण होताच शासकीय निवासस्थान रिक्त करणार असल्याचं म्हटलंय. मात्र मंत्रिपद नसतानाही सरकारी बंगला वापरणं हे नियमांचं उल्लंघन असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलंय. सरकारला त्या कायदेशीर नोटीस पाठवणार आहे. त्यासोबतच त्यांनी 48 तासात बंगला खाली करण्याची आणि 46 लाख रुपये थकबाकी वसूल करण्याची मागणी केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनीही सातपुड्यामध्ये राहायला जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे आता तरी dhananjay munde सातपुड्यातून एक्झिट करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. गणेश कवडेसह bureau report, Saam TV, Mumbai.